नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून लाडक्या बहिणींना जे त्यांचं मानधन सुरू झालेलं होतं, तर 1,500 रुपयाच्या सहाव्या आणि सातव्या हप्त्याची प्रतीक्षा होती. मात्र आता ही प्रतीक्षा जवळपास संपलेली आहे. सरकारी सूत्रांनी याबाबतची स्पष्ट माहिती दिलेली आहे.
पण लाडक्या बहिणी संदर्भात एक मोठी बातमी आहे. फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारनं लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिला होता. आता मकर संक्रांतीच्या निमित्तानं फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचे असे दोन्ही हप्ते देणार असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिल्याचं सूत्रांनी म्हटलं. 2.75 कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय देखील लांबणीवर पडणार असल्याची माहिती आहे.
लवकरच संक्रांतीची भेट म्हणून महिलांच्या खात्याला 3,000 रुपये जमा होणार असल्याची माहिती सरकारी सूत्रांनी दिलेली आहे. सोबतच जवळपास 2.75 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरले होते. निवडणुकीच्या दरम्यान 2100 रुपयापर्यंत यामध्ये वाढ करणार असल्याची घोषणा महायुतीकडून करण्यात आली होती. मात्र बऱ्याच महिलांनी अर्ज भरूनसुद्धा त्यांच्या खात्याला पैसे आलेले नव्हते. अशा स्थितीत त्यांच्या पदरी निराशा पडत होती. सरकारकडून वारंवार सांगितलं जात होतं की आपल्या खात्याला आधार लिंक करा, मोबाईल आधारला लिंक करा. मात्र हे सर्व प्रकार करून वेगवेगळ्या बँकांचे खाते चेक करूनही ते पैसे दिसत नव्हते. तर अशा महिलांचे सुद्धा आता एकदम 7 हप्त्याचे 6 हप्त्याचे 9,000 रुपये त्यांच्या खात्याला जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांना यापूर्वी 7,500 रुपयापर्यंत पैसे भेटलेले आहेत, अशा महिलांना संक्रांतीनिमित्त भेट म्हणून 3,000 रुपये सहावा आणि सातवा हप्ता असा मिळणार आहे. सोबतच जवळपास 2.5 कोटी म्हणजे 2 कोटी 40 लाख महिलांचे अर्जांची फेरतपासणी होणार याबाबत सरकारने घोषणा केली होती. मात्र आता खातेवाटप संपलेलं आहे, जवळपास निश्चित झालेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये ही जी काही पडताळणीची प्रक्रिया आहे तर ती तुर्तास लांबणीवर टाकण्यात आलेली आहे. आणि 2100 रुपयाचा जो काही निर्णय आहे तर तो अर्थसंकल्पीय याच्यामध्ये घेतला जाईल असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि लवकरच हे पैसे आता महिलांच्या खात्याला डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात जमा व्हायला सुरुवात होईल याबाबतची अधिकृत घोषणा सरकारकडून केली जाईलच. त्यापूर्वी काही चुकीच्या बातम्या येत आहेत की महिलांच्या खात्याला आज रात्री पैसे जमा झाले, काही या 12 बँकांना झाले, काही 14 बँकांना झाले. तर अशा बातम्यांवर विश्वास ठेवू नये. सत्य आणि वस्तुनिष्ठ बातम्यांसाठी जी काही सरकारी जी अधिकृत वेबसाईट आहे तर तीच पाहावी. तुर्तास धन्यवाद.